चार पैसे फायदा असाही होतो की त्यांना आधी थोडंसं गाणं बघता येतं. सो मी असा फर्स्ट कट हळूच बघितलेला आहे आणि त्यामुळे मला माहिती आहे की कॉन्सेप्ट खूप वेगळा आहे यार. एका म्युझिक व्हिडिओमध्ये एवढा चांगला विचार मांडावा आणि त्याला कसं डिझाईन करावं, हे का डोक्यात आलं, कसं डोक्यात आलं?
जसं thank you so much आधी ते इंट्रोडक्शन इतकं सुंदर पद्धतीने तू गाण्याचं आणि माझं सुद्धा केलंस. मुळात मी खूप सारी गाणी केली ज्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहेत, म्हणजे खूप लोकांनी ते पाहिली आहेत. बट वुमेन एम्पॉवरमेंट अगेन तो एंटरटेनमेंट झोनमध्ये आपण त्याला प्रेझेंट करूया असा विचार आला. आणि नाच गो बया हे गाणं साधारण एक दीड वर्षापूर्वी त्याच्या चार लाईन्स मला सुचल्या होत्या आणि मी अनिल सर जे आमचे प्रोड्युसर आहेत सर्वे सर्वा त्यांना ऐकवल्या होत्या. आणि दीड वर्षापासून ते मागे होते, कधी करतोय कधी करतोय, आणि फायनली तो योग आला. असे खूप सारे लोक वेट करतायत, बट अनिल सरांबरोबर काम करताना कारण ते घरचे आहेत, एकदम जवळचे आहेत. वडिलांसारखं नाही म्हणणार कारण वय त्यांचं तेवढं नाही आहे, ते मित्रासारखेच आहेत. बट अनिल सरांचा सपोर्ट मला खूप आधीपासून आहे. आमचं हे पहिलं गाणं आहे सोबत, बट आम्ही दोन वर्षापासून एकमेकांना खूप जवळून ओळखतोय, एकदम क्लोज रिलेशन आहे. आशूसोबत पण करायचं आहे हे मला वाटतं एक वर्ष आधी आमचं बोलणं झालं होतं, बट त्याच्यासोबत बट डेफिनेटली हे करताना मला दोन्ही मंडळी ज्यांच्यासोबत मला काम करायचं होतं ते एकत्र आले. सो या गाण्याचा मूळ उद्देश तोच होता की वुमन एम्पॉवरमेंट. बट अगेन आता लोकांना थोडंसं एन्जॉयमेंट हवं असतं. मग जसं तू म्हणालीस की प्रत्येक महिलेला तो एन्जॉयमेंट म्हणजे आपल्या घरात एखादा फंक्शन असेल, कोणताही फंक्शन असेल, तेव्हा आपण सगळे एन्जॉय करत असतो आणि आपली आई बहीण वगैरे सगळे किचनमध्ये असतात. हा हा नेहमीचा एक व्ह्यू आहे आपल्या डोळ्यासमोर. त्यामुळे असं झालं की त्यांनाही तो वेळ मिळाला पाहिजे. जर घरात कार्यक्रम आहे का त्यांनी ते किचनमध्येच राहावं, का त्यांनी कामच करत राहावी, त्यांनी पण येऊन थोडं मनसोक्त नाचायला नाचायला येऊ दे नाही तर नाही येऊ दे. डान्स is like तुमच्या आतल्या ज्या भावना आहेत त्या थोड्याफार थिरकून जरी तुम्ही व्यक्त करू शकला त्याला डान्स चं रूप मिळतं. आणि मला वाटतं तो एक थॉट होता. अगेन या गाण्यामध्ये अजून एक थॉट आहे की समाजात खूप सारे कार्यक्रम होतात, तुला माहिती आहे हळदी कुंकू असेल किंवा असे काही इव्हेंट्स होतात, बट तिथे कोणाकोणाला बोलवलं जातं. सर मी नेहमी बघितलंय, जर एखादा पॉलिटिशियन एखादा इव्हेंट करत असेल तर तो त्यांच्या मतदारांना बोलवतो, जवळपासच्या महिला ज्या घर घर आपल्या हाऊसवाईफ आहेत, हां घरगुती महिला आहेत किंवा आपले वेगवेगळ्या प्रोफेशनच्या महिला असतात. या गाण्यांमध्ये मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही आता बघाल, या गाण्यामध्ये आम्ही अशा महिलांना सुद्धा इन्व्हॉल्व्ह केले की ज्यांना कधीच कोणी बोलवलं जात नाही. सो आमचा थॉटच पहिला तो होता की हे गाणं बेसिकली किंवा आयुष आणि निकने जो हा कार्यक्रम आयोजित केला गाण्यामध्ये कॉन्सेप्टमध्ये, तो कार्यक्रमाला ते सगळ्यांना बोलवतात ज्यांना कधीच कोणी बोलवलं जात नाही. हा एक थॉट होता. Again I am very fortunate की मला एक स्ट्रॉंग टीम मिळाली आणि मी नव्याने खूप लोकांसोबत काम करतोय. सगळ्यात आधी तर अनिल सर प्रोड्युसर, कारण त्यांनी मला कोणत्याही, मी खूप सारे प्रोड्युसरसोबत काम केले पण त्यांच्यासोबत माझे खूप जवळचे रिलेशन आहे, त्यामुळे खूप मजा आली. आणि सरांबरोबर काम करत असताना कोणती रोकटोक नाही आहे आम्हाला, मलाच नाही पूर्ण टीमला त्यांनी पूर्णपणे मुभा दिली की काही करू शकतो. आशिष असेल, आशिषसोबत माझं अ, स्वप्नच म्हणावं लागेल, कारण मी अ, हो कारण मी त्याला कधी अप्रोच नाही केलं, कारण मला असं वाटायचं की अरे बापरे, हा माझा गाण्याचा बजेट आहे तेवढा बजेट असेल याचा. <laughs> सो
ते काय ते काय माझ्याबद्दल इंडस्ट्रीमध्ये आहे ना की आशिष एवढे पैसे घेतो.
नाही, डेफिनेटली तुझं कामच तेवढं मोठं आहे. आणि त्यामुळे मग त्याच्यानंतर चेतन आणि राहुल, राहुलने माझ्यासोबत डिरेक्ट केलेलं आहे, तो डान्स डिरेक्टर म्हणून याच्यात आहे, अ, त्यांना आपण बोलूच. आणि डेफिनेटली नानू आहे आशिषसोबत, ज्याने कोरिओग्राफ केलेला आहे. सो ही टीम नानूसोबत आणि मी आधी पण काम केलं आहे. सो एक आधीच त्याचे आणि माझे फ्रेंड आणि माझं आशिषसोबत पण कम्युनिकेशन होतंच, जरी काम नव्हतं केलं तरी. सो खूप मजा आली. आणि त्यानंतर माझे लाडाचे कलाकार सगळी मंडळी, इकडे दोघं जण आहेत मेरे राम लखन, आयुष आणि निक, ज्यांनी पूर्ण जबाबदारी पेलली. म्हणजे फक्त गाण्यात काम नाही केलं त्यांनी, गाण्या बनल्यानंतर कसं काय करायचं, एक्झिक्यूट कर एक्झिक्यूट कसं करायचं, प्रमोशन्स, ऑल थिंग्स. म्हणजे हे फक्त आम्हीच फक्त अं, नानू, राहुल आणि मीच नव्हतो, तर ह्यांनी सुद्धा त्यांची इन्व्हॉल्वमेंट दिली आहे. त्यानंतर आपल्या तिघी जणी या गोड जिथे बसलेल्या आहेत, दोघी इथे आहेत आणि तशवी तिकडे आहे. सो अक्षया, आकांक्षा आणि तशवी, सो यांचं कास्टिंग झाली. आणि मी खरंच अ, खूप फॉर्च्युनेट आहे की यांच्यासोबत काम करा. मला नेहमी वाटायचं की सिरियल फिल्म्सचे कलाकार आपल्याला तेवढं कोऑपरेट करतील की नाही, अ, काय होईल, पण ह्या गाण्यामध्ये मला सगळे कलाकार हे मिळाले. आणि then पूजा, पूजासोबत पण मला होतं फिल्म स्टार आहे, बट ज्या पद्धतीने ती सेटवर आली, आशूला पण माहिती आहे, ती खूप संध्याकाळी आली होती सहाच्या दरम्यान. सो ते बघून मी थोडं भारावून गेलो. आणि ती ज्यावेळी स्टेज सेटवर आली, एक अराउंड पाच तासानंतर ती सेटवर आली. पाच तास आमचं शूट चालू होतं, त्यामुळे तिला थांबावं लागलं. तेव्हा सुद्धा सेम एनर्जीमध्ये होती. आणि ज्यावेळी पॅकअप झाला साडेसहा वाजता, सेम एनर्जीमध्ये, कुठेही रोकटोक नाही, काही नाही, कंटिन्युअस स्माईल. सो अशा कलाकारांसोबत, यांच्यासोबत, यां- सगळ्यांसोबत काम करताना खूप मजा आली. सो बाकी सगळी टीम, माझी टेक्निकल टीम, मी नंतर बोलेन कारण कार्यक्रम खूप लेट सुरू झाला आहे. सो आपण पुढे जाऊया.